दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस उपआयुक्त परिमंडळ क्रमांक पाच नागपूर यांनी परिमंडळ अंतर्गत येणारे पोलीस ठाणे कळमना, नवीन कामठी, जुनी कामठी, पारडी, यशोधरानगर, जरीपटका, कपिलनगर व कोराडी या सर्व पोलीस ठाण्यातील विविध गुन्ह्यात एकूण सत्तेचाळीस लाख चौपन्न हजार दोनशे एकवीस रुपयांचा जप्त केलेला सुगंधित तंबाखू व गुटख्याचा मुद्देमाल आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भांडेवाडी डम्पिंग मैदान येथील मोकळ्या जागेत नष्ट करण्यात आला.
माझ्या आयुष्यात लागू देणार नाही. मी आज मी कुठल्याही प्रकारचे व्यसन माझ्या आयुष्यात लागू देणार नाही.